काल सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास मालेगाव गिरणा नदीच्या पात्रात मासेमारीसाठी गेलेल्या 12 जण तब्बल 15 तासांहून अधिक कालावधी उलटूनही अडकले होते. मासेमारीसाठी गेलेल्या त्या 12 जणांना नदीपात्रातून सुखरूप बाहेर काढण्यासाठी मनपा प्रशासन, अग्निशामक दल, SDRF जवानांचे प्रयत्न सुरू करून नदीपात्रातील पाण्याचा प्रवाह आज जास्त असल्याने त्या तरुणांना बाहेर काढण्यास अडथळे निर्माण होत असतानाही हेलिकॉप्टरद्वारे 3 फेऱ्या करून रेस्क्यू कार्य पूर्ण करण्यात आले. मासेमारांना वाचविण्यात यश आले. मंत्री दादा भुसे, आमदार मौलाना मुफ्ती मोहम्मद हे परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. काल सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास गिरणा नदी पात्रातून मासेमार अडकले होते. अडकलेल्या त्या तरुणांना जेवण देखील पोहोचवले. आपत्कालीन परिस्थितीत हेलिकॉप्टरची मदत घेऊन या 12 जणांना बाहेर काढण्यात आले. अग्निशामक दल, SDRF जवानांच्या कार्यतत्परतेने मासेमारांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।